आईक सांगसा एक गजाल तिनच मिनिटात. तशी खूप वर्षां आधीची गजाल से, म्हणजे वर्खां आधीची गजाल से, दिल्लींतली. रात्री आमी न्हिदवलेलो आणि ही म्हणजे माझी घरकारीण अचानक मधा मध्याच उठली आणि उठून बेसली आणि मी जागो झालो. तर म्हणू लागली, गोल्ड लोनचं कसं करायचं? म्हटलं, याला मध्या एकदम गोल्ड लोनचा कित्याला लक्षात आयला, इतका टेन्शन झाला का? म्हणजे तेडला दिल्लीत सताना मी स्वतःचा काम करीत चलो आणि स्वतःचा काम करताना पैसे वेळात येत नाही, त्याला लागून लोकांकडून पैसे घ्यावे लागसत. खूप जणांकडून घेतले, खूप जणांनी आम्हाला मदत केली, नातेवाईक, ओळखीचे, ओळखीचे सुद्धा नसलेले असे खूप जणांनी केली. तो विषय वेगळा, त्यांचे मी सगळे वेळा आभार मानसा. पण एकदा अशी सुद्धा परिस्थिती आली की आमच्याकडे बारीक सारीक जितका असला थोडासा सोना ता आम्ही स्टेट बँकात ठेवणी थोडासा लोन घेतला. म्हणजे खरा सांगे गेले जास्त लोन नसला, सात हजाराचाच घेतलेला. ता त्याचं एकदम लक्षात आयला का, टेन्शन आयला का, असा एकदम माझ्या लक्षात आयला. मी म्हटला, मग ह्यावेळी कशाला टेन्शन करतेस, काम आहे ना हातात. म्हणजे काम आपल्याकडे साहेब हेवा हे महत्वाचा. काम जर करीत राहिलो जाल्यार केडला ना केडला पैसो येणार से, मिळणार पैसे. तर मग ती म्हणू लागली, मी गोल्ड लोनचं नव्हते म्हणत, मी गोड लोणचं कसं करायचं ते विचारत होते. म्हणजे असे खूप शब्द हसत, गोड लोणचा आणि गोल्ड लोन. पण इथं दुसरी परिस्थिती जर बघू गेलो हाली जाल्यार खूप कडा तुम्हाला दिसणार की पेपरांत बी आधीपासून म्हणजे गेले एक दहा पंधरा वर्षांत मी बघसा जाहिराती असत, सोन्याचा लिलाव करायचो. हो कोणाचा सोना लिलाव कोण करसत? हल्ली आता बसीवर खूप हेडा जाहिराती दिसत, biggest gold buying company in India. हे सगळ्यात किता प्रकरण चाललं असे तर खूप लोकांकडा परिस्थिती खूप खराब झाली से, नोकऱ्यो नाही, बाकी सगळे वल्गना कितक्योय करू देत ते ना, पण लोकांची परिस्थिती, खालचे लोकांची परिस्थिती त्यातली ते खूप खराब से. त्याला लागून हातात चलेला सोना नाणा लोक ठेवणी कर्ज घेसत आणि मग शेवटचा परत फिटला नाही की मग ता सोना विकेवा लागते किंवा सोना विकसत आणि किता कामां करसत आपापली. ही सत्य परिस्थिती से, लक्षात घ्या. माझो तीन मिनिटांची एकच गजाल सांगून सरली.